या बोटीचं तर खूपच नुकसान झालेलं आहे. रामेश्वरी साई, खूप भयंकर नुकसान. इथं पूर्णच पाण्याखाली.
पालघर जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे समुद्रकिनारी असलेल्या बोटींचे मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक बोटी एकमेकांवर आदळल्या आणि मच्छीमारांचे मोठे नुकसान झाले आहे. पालघर जिल्ह्यात रात्री अचानक आलेल्या अवकाळी पावसाने आणि वादळी वाऱ्याने जोरदार फटका बसला. या वादळामुळे समुद्रकिनारी असलेल्या अनेक बोटी एकमेकांवर आदळल्या आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेमुळे मच्छीमारांचे आर्थिक नुकसान झाले आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पालघरसह महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यांसह पाऊस पालघर जिल्ह्यात सुरू आहे. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे शेतकरी आणि व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले. पालघर जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे काही ठिकाणी नुकसान झाले. पावसामुळे भात, आंबा आणि इतर पिकांचे नुकसान झाले आहे. तर डहाणू येथील मच्छीमार बांधवांच्या बोटींचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शासनाकडून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
किती बाहेर काढलेलं त्यांनी? बाहेर किती काढलेलं?
अरे बाहेर काढा नेलेला पण बाहेर कागद तुटली ना, ते तिकडे जाऊन पेपरला टाकणार बोटी टाकून.
सर्वांच्या बोटे एका जागेवर होते, जागेवर ठेवले पाहिजे होते यांनी पण.
नाही, सगळ्यांनी असंच केलेलं आहे.
ओके.
सगळ्यांची कागद तुटली.
नाही, आता कुठं होत होता मग तो?
तिकडून आणला.